माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माथाडी कामगार कार्यकर्त्यांचा सुसंवाद मेळावा कळंबोलीत पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार आणि उदयनराजे भोसले यांनी या मेळाव्याला संबोधित केलं. यावेळी उदयनराजे भोसले यांनी शिवेंद्रसिंह राजे आणि उदयनराजे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असून त्यांना इच्छा असेल तर त्यांनी देखील उभं राहावं अशी प्रतिक्रिया दिली. तसंच शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून माघार घेतली नसून शरद पवार कुठूनही उभे राहिले तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त होईल असे खडेबोल विरोधकांना सुनावलेत. सैनिकांच्या शौर्याचा राजकीय फायदा घेऊन घेऊ नये असं मत अभिनंदन यांच्या पत्नीनं व्यक्त केलंय. याची जाणीव यावेळेला शरद पवार यांनी करून दिली. तसंच बोफोर्सप्रमाणे राफेलची देखील चौकशी व्हावी एवढीच मागणी केली असून त्याला हे सरकार तयार झालं नाही अशी टीकाही पंतप्रधान नरेंद्र मोदींवर पवारांनी केली.
स्वस्थ बसणार नाही अशा पद्धतीचं अभिवचन साहेब.
आमचा जवान देशाच्यासाठी पडेल तो किंमत देईल, पण आमची विनंती आहे की त्याच्या शौर्याचा सन्मान करा, पण त्याचा राजकीय फायदा उचलण्याचा उद्योग करू नका. आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीला मी विनंती करते की आमच्या जवानांच्या शौर्याचा फायदा राजकारणाच्या स्वार्थासाठी करण्याचा उद्योग तुम्ही बंद करा, ही अभिनंदनाची बायको त्या ठिकाणी सांगतो.